अंबाजोगाई नगर परिषद निवडणूक, तुतारी चिन्हावरील पहिला अर्ज दाखल. अंबाजोगाई नगर परिषद निवडणुकीसाठी नामांकन प्रक्रिया सुरू होऊन 4 दिवस झाले असताना असलेले शांत वातावरण अखेर संपुष्टात आले आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटकडून तुतारी चिन्हावरील पहिला उमेदवारी अर्ज दाखल होताच निवडणुकीच्या रणसंग्रामाला जोरदार सुरुवात झाली आहे. उमेदवारी अर्ज दाखल. ॲड. इस्माईल चौधरी गवळी, प्रभाग 11, गोविंद भारतराव टेकाळे, प्रभाग 3 या दोन उमेदवारांनी आज आपल्या उमेदवारी अर्जांची नोंदणी केली. या दोन्ही अर्जांमुळे शरद पवार गटाने पहिली जोरदार पावले उचलत निवडणूक मैदानात आपली ठाम उपस्थिती दर्शवली आहे. उत्साहाचे वातावरण. अर्ज दाखल करताना माजी आमदार पृथ्वीराज साठे, डॉक्टर नरेंद्र काळे तसेच दोन्ही प्रभागांतील शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. नगर परिषद कार्यालय परिसरात कार्यकर्त्यांच्या घोषणा, आनंदोत्सव आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. नेत्यांचा संदेश. नेत्यांनी सांगितले की तुतारी चिन्ह म्हणजे संघर्ष, न्याय आणि लोकांसाठीचा आवाज आहे. विकास, पारदर्शकता आणि प्रभागनिहाय समस्यांच्या समाधानासाठी आम्ही पुढे येत आहोत. 4 दिवसांच्या शांततेनंतर दाखल झालेल्या या पहिल्या अर्जामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी निवडणूक शर्यतीत दमदार सुरुवात करताच शहरातील राजकीय समीकरणात हालचाल निर्माण झाली आहे. आगामी काही दिवसांत या गटाच्या आणखी उमेदवारी अर्जांची नोंद होण्याची शक्यता असल्याची चर्चा परिसरात रंगू लागली आहे. संपादक शेख फिरोज.
या ठिकाणी माजी आमदार पृथ्वीराज साठे साहेब यांच्या हस्ते, यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक 3मधून गोविंद टेकाळे व प्रभाग क्रमांक 11मधून आमच्या पक्षाचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट इस्माईल चौधरी यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आपल्याला माहीत असेल की परंतु अंबाजोगाई नगरपालिकेमध्ये नगर विकासाच्या दृष्टीने, शहर विकासाच्या हेतूने आणि धर्मनिरपेक्ष पक्ष मताचं विभाजन होऊ नये म्हणून आमची आघाडीची चर्चा चालू आहे. आमच्याबरोबर समविचारी जे काही पक्ष येत आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करून एक सक्षम आघाडी आम्ही तयार करणार आहोत. परंतु एक दोन ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात याचा अंदाज असल्यामुळे आम्ही हे दोन अर्ज भरलेले आहेत. परंतु 17 तारीख फॉर्म भरायचा आहे, विड्रॉल आणखी वेळ आहे, त्यामुळं आम्ही सगळेजण चर्चा करून एकास एक उमेदवार देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. त्यासाठी आमच्या पक्षाचे इथले नेते माननीय पृथ्वीराज साठे साहेब, अमरजी देशमुख, त्याचबरोबर राजकिशोर मोदी आणि इतर काही समविचारी घटक पक्ष हे सगळे मिळून यामध्ये चर्चेत आहेत. आम्ही निश्चित आपल्याला विश्वास देतो की अंबाजोगाईच्या शहराच्या विकासासाठी एक सक्षम आघाडी या ठिकाणी तयार होईल आणि ती 100% जिंकेल याचा आम्हाला विश्वास आहे.
नगर परिषद निवडणूक 2025च्या निवडणुकीसाठी आज प्रभाग क्रमांक 11मधून मी स्वतः आणि आमचे सहकारी गोविंद टेकाळे यांचा प्रभाग क्रमांक 3मधून आज आम्ही पक्षातर्फे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. या शहराची संस्कृती आहे, परंपरा आहे. हा शहर पूर्ण महाराष्ट्राला धर्मनिरपेक्षतेच्या बाबतीमध्ये शिकवून देणारा, एकात्मतेचं प्रतीक असलेला असा हा शहर आहे. या शहराची शांतता, स्थैर्य आणि या शहरामधले एकोपा आणि या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. आणि या निवडणुकीमध्ये आम्ही शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शहर विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकांना सामोरं जातोय. यामध्ये एका दोन प्रभाग वगळले तर त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होणार आहेत. अजून बराच अवधी ह्या सगळ्या प्रक्रियेला आहे, म्हणून आम्ही एकास एक उमेदवार देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू आणि राजकिशोर बाबा मोदी यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्याचे खासदार आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या सूचनेनुसार आमचे मार्गदर्शक आदरणीय पृथ्वीराजजी साठे, आमचे पक्षाचे मार्गदर्शक डॉक्टर नरेंद्रजी काळे, आमचे तालुकाध्यक्ष अमर भैया देशमुख आणि आमच्या पक्षाच्या सर्व सभासद आणि सहकार्यांनी आम्ही सगळ्यांनी असं ठरवलेलं आहे की या शहरामध्ये जी धनशक्तीच्या आधारावर लोकांच्या लोकशाहीचा जो ऱ्हास करण्याचा प्रयत्न केला जातोय त्याला थांबवण्यासाठी, त्याला श्रेय देण्यासाठी आम्ही ही निवडणूक सर्वांगीण सर्व लोकांना, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन लढणार आहोत. म्हणून आज ही उमेदवारी अर्ज आम्ही दाखल केलेला आहे.